चटपटीत सारण भरून तयार केलेली साध्या सोप्या पद्धतीची भरली शिमला मिरची या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार चटपटीत सारण भरून तयार केलेली शिमला मिरचीची भाजी. भरली शिमला मिरची बनवण्यासाठी इथे मी मीडियम साईजच्या ताज्या शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण शिमला मिरची कट करून घेऊया. शिमला मिरचीचा देठाचा भाग कट करून मिरचीचे आतले जॉईंट कट केल्यानंतर चाकूने किंवा चमच्याने आतल्या बिया लूज करून अलगद हाताने शिमला मिरचीच्या आतल्या बिया काढून घेऊया. अशा पद्धतीने बिया काढून सारण भरण्यासाठी सर्व मिरच्या तयार करून घेतल्या. मिरचीत भरण्याचं सारण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं, तीन ते चार तिखट हिरवी मिरची, आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, मूठभर ताजी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून पाण्याचा वापर न करता शक्य होईल तेवढं बारीक वाटण तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी पाण्याचा वापर न करता जाडसर वाटण तयार करून घेतलं आहे. तयार केलेलं जाडसर वाटण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. त्यात आता भाजलेल्या शेंगदाण्यांचं एक कप जाडसर कूट घालून घेऊया. एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ. आधीसुद्धा आपण मीठ घातलंय त्यामुळे मीठ सांभाळून ॲड करा. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, वन फोर टीस्पून जिरेपूड, एक ते दीड चमचा लिंबूचा रस, तीन चमचे तेल घालून सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून चटपटीत सारण तयार करून घेऊया. तयार केलेलं सारण बी काढलेल्या शिमला मिरचीत दाबून भरून घेऊया. अशा पद्धतीने दाबून सारण भरल्यामुळे मिरचीच्या बाहेर सारण येणार नाही. सर्व शिमला मिरची सारण भरून अशा पद्धतीने तयार करून घेतल्या. शिल्लक राहिलेल्या सारणाचा आपण नंतर फोडणीसाठी वापर करूया. मीडियम फ्लेमवर जाड बुडाच्या कढई किंवा पातेल्यात तीन ते चार चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात एक एक करून शिमला मिरची ठेवायची. झाकण लावून स्लो फ्लेमवर एका साईडने शिमला मिरची तीन ते चार मिनिटांपर्यंत फ्राय होऊ द्यायची. चार मिनिटांनंतर झाकण उघडून शिमला मिरची खालीवर करून स्लो टू मीडियम फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत मिरची खमंग परतून घेऊया. मिरची व्यवस्थित परतून झाली आणि जरासुद्धा आतलं सारण बाहेर आलं नाही. झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटांपर्यंत मिरची शिजू द्यायची. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून दुसऱ्या बाजूला चमच्याने मिरची पलटून घेऊया. तुम्ही बघू शकतात मिरची एका साईडने तेलावर छान भाजली गेली आहे. दुसऱ्या साईडला एक एक करून सर्व मिरची टर्न करून घेतल्यानंतर आता शिल्लक राहिलेलं सारण भरलेल्या शिमला मिरचींवर पसरून घेऊया. मसाला आणि शिमला मिरची शिजण्यासाठी त्यात एक कप पाणी ॲड करूया. जर तुम्हाला रसा हवा असेल तर त्यात दोन कप पाणी ॲड करा. पाणी ॲड केल्यानंतर मसाला आणि शिमला मिरची व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटांपर्यंत मिरची एका साईडने शिजू देऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून दुसऱ्या साईडने शिमला मिरची एक एक करून टर्न करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व शिमला मिरच्या दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. झाकण लावून परत एकदा दोन मिनिटांपर्यंत शिमला मिरची शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून चमच्याने शिमला मिरची खालीवर करून गॅस बंद करायचा. तयार झाली चटपटीत सारण भरलेली खमंग शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. भरली शिमला मिरचीची भाजी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.